नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. गेल्या काही दिवसापासून Sharad Pawar यांच्या पक्षात मेगाभरती सुरू आहे. त्यातच आता तुतारी चिन्हावर लढण्यासाठी 1600 इच्छुक उमेदवारांचे अर्ज पवारांकडे आले आहे. विदर्भातून लढण्यासाठी मोठ्या प्रमाणात इच्छुक उमेदवार दिसून येत आहेत. तर एकट्या नाशिकमध्ये 58 इच्छुक उमेदवारांचे अर्ज दाखल झाले आहेत. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर सध्या Sharad Pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मेगा भरती सुरू आहे. Sharad Pawar यांच्या तुतारी चिन्हावर निवडणूक लढण्यासाठी अनेक उमेदवार इच्छुक आहेत. या संदर्भात रविवारी पुण्यात एक मोठी बैठक पार पडली आहे. सर्व इच्छुक उमेदवार येवला पुण्यात उपस्थित होते. या बैठकीत 1600 इच्छुक उमेदवारांनी आपले अर्ज सादर केले आहेत. यात एकट्या नाशिकमध्ये 58 अर्ज Sharad Pawar यांच्याकडे आले आहेत. तर विदर्भातील आकडा देखील मोठ्या प्रमाणात आहे. काल मराठवाडा मुलाखती पार पडल्या आहेत. तर आता विदर्भ आणि उद्या उत्तर महाराष्ट्रामध्ये मुलाखत होणार आहे. त्यानंतर 8 ते 9 ऑक्टोबरला पश्चिम महाराष्ट्र, 10 ऑक्टोबरला मुंबई आणि कोकण मुलाखती पार पडणार आहेत. या सर्व इच्छुकांच्या मुलाखती स्वतः Sharad Pawar घेणार आहेत. तर मित्रांनो, यामधून आता कोकणाची निवड होणार आहे. कोणाला उमेदवारी मिळणार हे बघणं महत्त्वाचं ठरलं आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.